हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर आम्ही कुठे आलो आहे तुम्हाला वेगळंच काहीतरी दिसत असेल. हा शनिवारचा व्हिडिओ आहे. सकाळी कृषिकाची शाळा वगैरे झाली आणि नंतर मिस्टरांचं काम होतं चिमूरला. आमची शाळा आहे तिथे, तर त्या शाळेचं काम असल्यामुळे आम्ही मग गेलो. तर आईंचं पण काम होतं, मग परी आणि मी एकटीच घरी राहणार होती, त्यामुळे मग आम्ही सगळीच गेलो. तर गेल्यानंतर आम्ही यांच्या मामांकडे थांबतो, तर तिकडनं मग थोडं बाहेर फिरायला आलो. आता मयुरी या मार्टमध्ये जॉब करते, तर आम्ही चला म्हटलं तिच्या मार्टलाच भेट देऊन येऊ, काही सामान पण घेऊ. तर मग आलो होतो बिस्किट वगैरे घ्यायला कृषिकासाठी. तर कृषिकाने खूप काही खरेदी केली तिथे, तिला जे वाटत होतं ती स्वतःहून घेत होती. आम्ही हे बॉर्बनचे बिस्किट वगैरे पण घेतले. ती बघा कशी करते आहे कृषिका घ्यायला आणि खूप मज्जा आली आम्ही shopping वगैरे करताना. मग तिथे फ्रुटी वगैरे पण पिली, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. व्हिडिओ कंटिन्यू करा, खूप मज्जा येईल, बघत राहा. आणि आम्ही त्यानंतर दुसऱ्या दिवशी कुठेतरी फिरायला पण गेलो होतो, तो पण व्हिडिओ तुम्हाला लगेच दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ येईल, तर नक्की बघा आणि एन्जॉय करा व्हिडिओ. आता वेदर बघा थोडं चेंज झालेलं आहे. मध्ये दोन दिवस पाऊस, मग ऊन, त्यामुळे इतकं गरम होत होतं. आणि त्या आम्ही ज्या दिवशी शनिवारला गेलो त्या दिवशी तर इतकी ऊन होती, चिडचिड वाटत होतं. तर मग shopping झाल्यानंतर खूप गरम झालं आम्हाला. मग आम्ही फ्रुटी घेतली तिथेच आणि तिथेच प्यायला पण लागलो, कारण तहान पण खूप लागलेली होती. आणि मय मयुरी आणि लक्ष्मीसोबतच कृषिका राहते, त्यांना ती दोघी खूप आवडतात. मावशी मावशी करत त्यांच्यासोबतच mastii करत असते दिवसभर. बघा आता ती पण दिसत असेल तुम्हाला. बघा हे चिमूरला वडाळा रोडवरती शिवप्रकाश सुपर मार्ट आहे. खूप छान मार्ट आहे, आताच नवीन झालेला आहे. तर तिथेच आता मयुरी बिलिंग सेक्शनला कामाला आहे, ती आता सध्या जॉब करते आहे तिथे. तर म्हटलं चला भेट देऊन देऊ. आणि इथे बघा लक्ष्मी बाहेर आली होती, तिची फ्रेंड तिला भेटली तर ती तिच्याशी बोलत होती आणि कृषिका तर तिच्याच मागे मागे करत होती. तेव्हा ती ती बघा आता बाय करते ते गेल्यानंतर कृषिका. हा परी हाय, तू कोणासोबत खेळताय ग? परी तू बोलणार नाही? हे बघा आमची जीजी बसली आहे इकडे. जीजी हाय करा. हा हाय. तीर्थला सांग हाय. तिने हाय. का खेळतीये ग? आ बॉल. ओ ओके ओके.
बघा इकडे लक्ष्मी मसाला बारीक करते, तर तुम्हाला थोडासा व्हिडिओमध्ये आवाज पण आला असेल, त्यासाठी सॉरी. आणि इकडे बघा आता मी म्यूट करून बोलतीये. आम्ही मस्त अशी धोप्याची Crispy वडी केली होती भाजीला, त्यामुळे ती मसाला बारीक करते. बघा इकडे मी मसाल्याची तयारी करून दिलेली होती आणि मग बारीक तिने केला लक्ष्मीनी. आणि इकडे मामींनी पूर्ण पानांना बेसन वगैरे लावून ते उरलेलं बेसन होतं, आम्हाला भजे करायचे होते त्यासाठी ठेवलेलं होतं. आणि मामी तिकडे तांदूळ पण निवडत होते, त्यांना भात लावायचा होता. तर इकडे बघा मामींकडे छान छोटंसं देवघर आहे, मस्त बनवलेलं आहे आणि छोट्याशा जागेमध्ये त्यांनी इतकं छान सामान ठेवलेलं आहे, पद्धतशीर खूप छान वाटतं त्यांच्याकडे. आणि पूजा पण छान झालेली होती त्यांची, सायंकाळची दिवाबत्तीची वेळ झाली होती, त्यांनी मस्त दिवा वगैरे लावून स्वयंपाक मांडलेला होता. आता बघा इकडे मस्त Crispy वडी आपली तयार झाली आहे धोप्याची. मामी तळत होत्या तर मी थोडंसं शूट केलं त्यांचं. आणि इकडे बघा आता मामी भाजी करताय, तर मसाला वगैरे बारीक झालेला होता, त्यांनी आधी मसाला छान तेलामध्ये फ्राय करून घेतला आणि भाजी पण खूप टेस्टी झाली होती, सगळ्यांना आवडली. आम्ही वडी पण खाल्ली आधी अशीच आणि त्यानंतर मग आम्ही जेवणासोबत पण घेतली. खूप छान वाटत होतं, कृषिकाला पण आवडली, सगळ्यांनी खाल्ली. आता कृषिकाचा तर चुटरूम चारा सुरूच असतो, बघा ती काही ना काही खातच आहे. आणि तिच्यासोबत हा फ्रेंड आहे, आम मयुरीच्या शेजारी राहतो, तो खेळायला येतो तिच्यासोबत. दोघं जणांचं खूप छान पटतं आणि दोघं जण मस्त खेळत असतात. आणि तो घरी गेला की कृषिका पण रडायला लागते, त्याला जाऊच देत नव्हती घरी. या गरमागरम भजे खायला लक्ष्मीच्या हातचे. <laughs> लक्ष्मी मस्त बनवत आहे बिचारी, मगापासून करत आहे. हे बा मयुरी, मारा लवकर लवकर <laughs> झाडू. मस्त.
तुम्हाला मारतोय झाडू.
अ बघा तुम्हाला व्हिडिओ बघताना मजा येत असेल, व्हिडिओ कंटिन्यू करा, बघत राहा, कसे वाटतात ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये आणि पुढे व्हिडिओ आहे कंटिन्यू करा.
सांगायचं तसं जोरात.
काय हो याला काय म्हणते?
आलू बुखार.
नाही नो, याला काय म्हणते?
आलू बुखार हा.
हे घ्या. हं
नाही खात? नाही खात कधी. दोन दिला ते सर्व मिक्स करून खा.
दे मग भाऊजीला, मग मी हे खाते. हम्म
साखर लावून खायला छान लागतं.
आहे.
माझा गोड निघाला कापून घेतली का?
हम्म, हाही गोड आहे.
खा आलू बुखार, खा आलू बुखार. बुखार चालत जाते आलू खाल्ल्याने. काय खाताय तुम्ही?
काय म्हणते त्याला? आलू बुखार.
आलू बुखार. बुखार चालत जाते आलू खाल्ल्याने.
आलूचं ताप.
हम्म.
इकडे बघा तिकडे.
हे आमचे कारभार, कारभार पा शॅडो येते. चला आपल्याला जायचं आहे ना, करा ना तयारी. कुठे जायचं आहे? तिथे गेल्यावर कळेल मला. <laughs> तिथे गेल्यावर कळेल. हा चला चला, आम्ही आज पण चिमूरला जाऊ, मस्त एन्जॉय करत आहे, खाणं पिणं झोपणं. <laughs> आता आम्ही चाललोय कुठेतरी. चला तुम्हाला पण नेते, दाखवते, फिरवते मस्त.
थांब, नंतर सांगशील. नको नको नको, थोडं
सस्पेन्स.
हा सरप्राईज देऊ आपण सगळ्यांना तिथे गेल्यावर. चला तुम्ही पण चला, आता आम्ही पटापट रेडी होतो आणि मग भेटतो.